श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, या नवरात्री उत्सवात ज्याप्रमाणे आपण नवदुर्गेंचे पूजन करतो त्याचप्रमाणे आपल्याला गोमातेची देखील पूजा करायची आहे. तसेच गोमातेला म्हणजेच गाईला आपल्याला एक वस्तू देखील खाऊ घालायची आहे. मग कशा पद्धतीने पूजा करायची, आपल्याला गाईला काय खाऊ घालायचं आहे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात आणि सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता या नऊ दिवस तर आपण देवीची पूजा करतोच, उपवास करतो, तसेच होईल तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करतो, मंत्र स्तोत्र या सगळ्या सेवा चालू आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गोमातेची देखील पूजा करायची आहे, कारण की गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. आणि आपल्याला बघा, ज्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती आहे तिथे तुम्हाला सांगते कोणतेच दोष राहत नाहीत, ते सर्व दोष दूर होतात, घरामध्ये नकारात्मकता देखील राहत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरी गाय असो किंवा जिथे कुठे तुम्हाला समजा गाय भेटेल तिथे जाऊन गायची पूजा करायची आहे. अगदी तुपाचा दिवा, तांब्या भरून पाणी, हळदी कुंकू, फूल आणि आता महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला काय करायचं आहे बघा, गव्हाचं पीठ घ्या, त्यामध्ये थोडासा रवा देखील घ्यायचा आहे आपल्याला आणि आपल्याला गूळ आणि चण्याची डाळ घ्यायची आहे. मग चण्याची डाळ भिजवायची, ती बारीक मिक्सरमधून काढायची आणि त्याला गूळ टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. जशा पद्धतीने आपण मुगाच्या डाळीचा शिरा करतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या हरभऱ्याच्या डाळीचं गोड एक शिऱ्याचा प्रकार तयार करायचा आहे. आणि आपण रवा आणि गव्हाचं पीठ आणि थोडंसं डाळीचं पीठ या तीन पिठांची मिळून आपल्याला एक चपाती तयार करायची. त्या चपातीला तूप लावायचं, परत त्यावरती गुळाचा खडा घ्यायचा आणि हा हरभऱ्याच्या डाळीचा आणि गुळाचा मिक्स केलेला शिरा देखील आपल्याला त्या चपातीवरती काढून घ्यायचा आहे. हा नैवेद्य घेऊन गाईजवळ जायचं, गाईची पूजा करायची, पायावर पाणी, हळदी कुंकू, फूल, अक्षदान गाईला अगदी हातात घेऊन खाऊ घाला. तसं शक्य होत नसेल, गाय मारत असेल, आपल्याला माहीत नसेल, भीती वाटत असेल आणि ते आपल्या जीवावर बेतत असेल तर अगदी आपलं ताट घेऊन जा. ताट नसलं नेणं होत तर एक अर्ध द्रोण, पतरवाळी काही बी घेऊन जा आणि त्यावरती ही पोळी ठेवा. गाईचं दर्शन घ्या. गाईला म्हणा, आमच्यावरती तुझा कृपा आशीर्वाद कायम राहू दे, माझ्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदू दे, मी घेतलेल्या कामामध्ये प्रत्येक कामामध्ये यश येऊ दे, माझ्या जीवनातील अडथळे दूर होऊ दे. आपल्याला याप्रमाणे गाईची जी पूजा आहे ती करायची आहे. आता तुम्ही म्हणताल आम्हाला समजा हा सगळा काही नैवेद्य तयार करणं होत नाही, खाऊ घालणं होत नाही, मग तुम्ही काय करा, अगदी तुम्ही नोकरीला जात असाल, तुमचा व्यवसाय असेल, केळी घ्या, बाहेरच केळी घ्या आणि गाईला खाऊ घाला. तसेच केळी घेणं नाही झाली, ऐनवेळी एका दिवशी आपल्याला गाय दिसली तर चारा घ्या आणि तो चारा गाईला खाऊ घालून द्या आणि दर्शन घ्या. या पद्धतीने जर या नवरात्री उत्सवामध्ये अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी जरी तुम्ही ही सेवा केली तर अगदी नवदुर्गेचे पूजन केल्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. असा हा महत्त्वाचा उपाय आपल्याला उद्या अष्टमीच्या दिवशी करायचा आहे. अगदी वेळात वेळ काढून करा, बघा तुमच्या जीवनातील पिढ्याना पिढ्याचे दारिद्र्य नक्कीच दूर होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचा उपाय जाणून घेतलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.